गेली 5 वर्ष धरणस्थळावर राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. यावर्षी सुद्धा राधानगरीतील धरणस्थळावर राजर्षी शाहू जयंती लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती समरजितसिंह घाटगे यांनी राधानगरी इथं पत्रकार परिषदेत दिली. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती राधानगरी धरणस्थळावर लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार असल्याची माहिती समरजितसिंह घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आजच्या समाजानं जयंतीपुरतं मर्यादित ठेवलंय, मात्र त्यांचं कार्य संपूर्ण जगाला दिशादर्शक ठरणार आहे. हे कार्य जगासमोर आणता येईल अशा आदर्श पद्धतीनं जयंती झाली पाहिजे, अशी संकल्पना स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांची होती. त्यांच्या संकल्पनेनुसार राजर्षी शाहू महाराजांची जयंती राधानगरी धरणाच्या ठिकाणी साजरी करण्यात येते. राजर्षी शाहू महाराजांचे विचार देशभर पोहोचतील अशा पद्धतीनं हा जन्मोत्सव सोहळा करण्याचा मानस आहे. शाहूप्रेमी सर्व नागरिकांनी या जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही समरजितसिंह घाटगे यांनी केलं. सकाळी 10 वाजता धरणातील पाण्यानं शाहू महाराजांच्या प्रतिमेला जलाभिषेक घालण्यात येणार आहे. समरजितसिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदिता घाटगे यांच्यासह 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीतील जोडप्यांच्या हस्ते शाहूंच्या पुतळ्याला विधिवत जलाभिषेक घालण्यात येणार आहे. कार्यक्रमस्थळी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, शाहिरी पोवाड्यांचा कार्यक्रमही होणार आहे असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला संभाजी आरडे, दत्तात्रय मेडशिंगे, रवीश कौलवकर, विलास रणदिवे, सचिन मगदूम, धैर्यशील इंगळे, रणजित पाटील उपस्थित होते.